सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय जिजाऊ. जय भीम, जय भीम. आशाताई नमस्कार. समीक्षा ताई, शेतकरी दादा नमस्कार. नमस्कार ताई, ताई नमस्कार. ताई नमस्कार. हाड रे. आओ. ये थोडं शेळ्या सोडण्यास का? काय भैया, तुला काय म्हणलं होतं? लगेच सोड म्हणलं होतं. गुरु, गुरु नमस्कार. गुरु लाईव्हवरती आलात, नंबर घ्या लगेच, आपल्या बोलायचं थोडं. गुरु, समीक्षा ताई आहे लाईव्हवरती. ए बा, नमस्कार करा. हाड रे. गुरु, 2 दिवस झालं बोलणं, रात्री झोप आली नाही मला. ड्रायफूड हे कर, ड्रायफूड काढून लाईव्ह असं होता. सांगा काय म्हणता, ड्रायफूड काय कर, लाईव्ह ड्रायफूड नको पिलू, ड्रायफूडला काढ लाईव्ह. कट होऊ नये म्हणलं. ड्रायफूड तशा ड्रायफूडच्या पाठीमागून घेऊ लाईव्ह. गुरु, एक मिनिट.
ट्रायपॉड काढतो रे, कट करून.
काढ ना ड्रायफूड ती.
सोडा की.
दमान घे काढून, असा निघत नाही रे.
आपण कसं पडलाय?
मग तुला काय?
हा ना.
नमस्कार ताई, नमस्कार.
हा, राईट.
गुरु, ह्या नाही इतक्या वेळ लाईव्ह चालू होतं ड्रायपोडनी.
चल शेळ्या सोड, सोड बरं, सोड सोड. गुरु पहिलं मला सांगा तब्येत कशी आहे? गुरु आधी पहिलं सांगा तब्येत कशी आहे? जवळ जर शक्य असतं तर गुरु सफरचंद हे आणले असते खायला. शेळ्या सोड आधी पहिल्या, लवकर म्हणलं रे त्याला, आणि टाईम नसतं या.
माय सोडतो, येऊ नका.
गुरु ते सेल्फी स्टिक आहे. हो हो की मी त्यांनाच घेतो गुरु. आपल्या गरीब माणसापाशी काय राहतं गुरु, तेच असतो. त्यालाच आम्ही ड्रायफ्रूट कधी कधी त्याला म्हणताव आमचा ते आयपोड.
पप्पा.
गुरु तब्येत कशी आहे ती मला सांगा बरं एकदम.
चप्पल कुठं नाही.
हा.
चप्पल कुठं नाही.
गुरु एवढं इथं एवढं पडून आहे तर काय म्हणते, काय म्हणला?
चप्पल.
एखादा घाल ना, दरी घाल. बुट इथं, हो इथं वरी बुट आहे, हे घाल.
ओके.
ते घाल.
मी माय म्हणतो.
श्री स्वामी समर्थ. ह्याच कृपेनं आपलं समजा चांगलं झालेलं आहे. फक्त ताई लाईव्हवरती आली की देवाचं नाव घेण्यात येतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आंबा आंबा दोडू एक गो खेळणे बा.
मजा आली आहे तिला. हे कर.
तिला बूट कोण आहे का?
गुरु तब्येत कशी आहे?
एक नंबर, एक नंबर.
मस्त आहे सध्या. ओके ओके ओके, सोड हिला. गुरु तुमच्यासाठी स्पेशल, केवळ तुमच्यासाठी बरं का गुरु. ज्या दिवशी तुम्ही ओके होता त्या दिवशी तुमच्या गुरुचा शब्द तुम्हाला हे देणार मी माझ्या गुरुसाठी. लगेच गुरु लाईव्हवरती नंबर द्यायलो. हा आधी हे कसं आहे बघा, हे केवळ तुमच्या तब्येतीसाठी चांगलं आहे, प्युअर गावरान. धन्यवाद नका हो म्हणू. 2 दिवस झालं गुरु बोलणं नसल्यामुळं. मी पुणे जुन्नर. एक नंबर गुरु, एक नंबर, एक नंबर. आणि गुरु भरपूर आहेत आपल्यापाशी, बारीक बारीक पिल्ले आहेत थोडे छोटे छोटे, इवले इवले. या ए पिल्लू, यार तांदूळ टाक बरं. या इवले इवले गुरु.
जेवढे लाईव्ह आहे तेवढे चिली पिली खा.
गुरु नुसते इवले एवढे पिल्ले तर.
खातो का?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. ह्याच कृपेनं आपलं चांगलं झालंय गुरु.
पप्पा मेले.
बाप्पा.
बाप्पू.
गुरु, असे पिले बी मरते तो. हे काय आहे?
एवढी एकच कमेंट.
खूप अवघड वाटतंय असं मेल्यानंतर. ह्याला टाक वरी.
आणि बाळू येळू दोघं ते खेळते पान बाणे.
गुरु, तुमचा नंबर टाईप करा. मी लाईव्हवरती नंबर दिला का मला सारखे लाईव्हवरती फोन येते तो. त्यामुळं काय करा, तुमचा नंबर टाईप करा आणि लगेच मी त्याचा स्क्रीनशॉट घेतो आणि लगेच तुम्ही डिलीट मारा त्याला. पिलो खाल्लंच राहू दे. माझा नंबर दिला की लाईव्हवरती बकळ जण येतं, सारखे फोन चालू राहतात पुन्हा लाईव्हवरती. बरं बरं, तुमचा नंबर द्या आणि लगेच तुम्ही डिलीट करा त्याला. आप्पा, विकास आप्पा नमस्कार. आप्पा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. माझी ताई सुद्धा लाईव्हवरती या. समीक्षा ताई, खरंच आज असं वाटलं की काय बोलावं आपण, खरंच काय बोलावं आपा. गुरु, तुमचा नंबर फक्त टाईप करा हो, मी स्क्रीनशॉट घेतो, तुम्ही लगेच डिलीट मारा, नाही तर माझा घ्या. श्री स्वामी समर्थ. ह्याच कृपेनं आपलं चांगलं झालेलं आहे, माझ्या ताईच्या आशीर्वादानं. दिला की गुरु, कुठं दिलाय गुरु? नंबर नाही पाठवला तुम्ही. दादा, माझं नाव लक्षात ठेवा, हेच माझं पहिलं. नाही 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 ताई, समीक्षा ताई, आमच्या मालकीनला देखील सांगितलेलं आहे की सपोर्ट कुणाकुणाचा ते. आता संध्याकाळी 8च्या लाईव्हमध्ये तुमचं आणि आमच्या मंडळीचं ताई बोलणं करून देतो मी. भाई, इकडं बघ, इकडं बघ. ताई, हे माझा मोठा मुलगा आहे. इकडं बघ, असं फिरणं सरळ. हो, रोहित दादा नाही. हां, ते आज त्यांनी मगाच कॉल केलता ताई, त्यांनी मगाच कॉल केलता.
बरं गुरु, माझा नंबर घ्या फटकन. आता लाईव्हवरती बकळे तर नंबर सांगू वाटत नाही हो गुरु. कसं आहे, नंबर सांगितला की लाईव्हमध्येच फिरू फिरू म्हणजे ते रात्रभर पण पुन्हा सारखेच कॉल चालू राहते, तर त्यामुळं नंबर परत फटकन घ्या आणि घेतला म्हणून मला फक्त डन करायवर हो म्हणून. गुरु, नंबर घ्या सांगालोय.
मी सांगू का? पप्पा, मला सांगू वाटत.
आता तुम्ही सांगू नका म्हणल्यास मग पुन्हा सांगायचा मग. मग तुमचं तरी गुरु द्या ना.
वारा झुरझुर वारा.
बरं गुरु, माझा टाईप करा बरं, सांगतो. 8999538310. गुरु.
दुमा थांबा, दुमा घेता येत नाही, दुमा सांगा.
8999
दमा दमा.
538310.
मराठीमधून सांगतो. 8 3 9.
त्यांनीच
5.
थांब थांब.
3 8 3 10.
तुम्ही तुमचा पाठवला ना, मी माझाही लाईव्हवरती सांगून टाकला.
काय यायचा?
गुरुनी गुरुचा पाठवला आणि माझा बी लाईव्हवरती सांगला.
घेतला फोटो पप्पाने.
पुन्हा घेतला.
वाऱ्याने वारा, पाऊस धारा.
अरे ताई आहे आपली लाईव्हवरती पिलू.
बुटी एक नीट बांधा.
ताई, माझा आहे बारका पोरगा आहे. नाव सांग ताईला. नमस्कार मग.
नमस्कार.
तसं नसतंय.
हा.
हात जोडून नमस्कार करा ताईला.
नमस्कार.
बुटाचे पुन्हा बांध. आधी समीक्षा ताई नमस्कार म्हणाव. समीक्षा ताई, हे बोबडे, ह्याला बोलता येत नाही. म्हण मग.
समीक्षा ताई नमस्कार.
तसलं हसत नाही.
हा, काय?
तुला नाव सांगतो फक्त, तू समीक्षा ताई नमस्कार म्हणाव. हा, म्हण की.
समीक्षा ताई नमस्कार.
बरं, तुला जसं तसं म्हण.
समीक्षा ताई नमस्कार.
अरे, समीक्षा ताई नमस्कार.
समीक्षा ताई नमस्कार.
हां, बरं ठीक आहे. अर्चना ताई.
अर्चना ताई नमस्कार.
आयशा. पडलं.
तुझं नाव सांगाय बरं. ताई विचारते तुझं नाव काय आहे?
सूरज.
हा?
सूरज.
नाव पूर्ण सांगायचं असतं या.
सूरज ज्ञानोबा गुट्टे.
ते सांग, थोडं खेळ बरं. ताई एवढं ह्यासोबत खेळतंय, थोडं खेळ ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चावतोय पप्पा हे.
एक मिनिट खेळ ना.
नगवा हे मला
हाय दादा. समीक्षा ताई, एक मिनिट खेळ ना.
नगाडे बाबा. खरं पाडू का?
हं?
पाडू का? लई पाडतो मी बघा.
बरं, नुसतं एक मिनिट खेळ ना त्यासोबत.
पाडू का?
चावल चावल चावल.
मग म्हणू का नग लई चावत या.
हाय समीक्षा ताई. ताई आपल्या लाईव्हवरती त्यांना बरं हाय करा बरं.
I my हट. आता द्या ना, येतात ना पप्पा.
हाय हाय, नमस्कार नमस्कार.
येतात द्या ना प्लीज. पप्पा चला सीताफळ खाऊन येऊया.
वाट चला सीताफळ खायला.
लईच बोलते ते बाहेर सकाळी पप्पा मग किती.
प्रियंका ताई लाईव्हवरती आहेत. प्रियंका ताई स्वागत स्वागत स्वागत. प्रियंका ताई आणि अर्चना ताई आणि समीक्षा ताई आणि गुरु पण लाईव्ह. जेवण झालं का समीक्षा ताई? समीक्षा ताई, तुम्हाला प्रियंका ताई विचारतात जेवण झालं का? दादा तुमचं बरं आहे का? ओके. अर्चना ताई पण लाईव्हवरती आहेत. हा समोरचा कॅमेरा थोडा डॅमेज झाल्यामुळं असं धरावं लागायला आम्हाला, एवढी परेशानी आहे.
पप्पा.
हो.
भेटलं.
हं? बघ ना मग कुठे आहे बघ ना.
भेटलं.
चल ना, ते पलकडे लय मोठं आहे तिथं. बघ पिकलंय काय की.
प्रियंका ताई, हे माझा छोटा मुलगा आहे हे. आणि भाई इकडे बघ, हाय कर. अरे इकडे बघ. लय लाजाळू ते.
मी करू का?
गुरु, मी हॉस्पिटलला चाललो, जाऊ का? अरे गुरु, का हो? अरे जा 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 गुरु, तुम्ही लाईव्ह सुट्टी घ्या. होईल लवकर दूर. समीक्षाताई परेशान. राहुल दादा काळजी घ्या. रोहन दादा, डबल आणि एकदा ऑपरेशन झाल्याच्या नंतर अवघडच मला वाटायला आता. मला पण आता यावं लागतं की मग भेटायला. रोहन दादा, हॉस्पिटलला खूपच अवघड वाटायला तुम्ही जायचं म्हणल्यानंतर. हो ना ताई, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. रोहन दादा, मी तर म्हणलो होतो गुरु आमचे खूप फ्रेश झाले असतील. गुरु काळजी करू नका, काही होणार नाही. गुरु काळजी करू नका म्हणलं, काहीही होणार नाही.
काढ आपलं.
समजा रिपोर्ट फिपोर्ट समजे ओके. खाली ते पलकड पिकलेलं आहे.
थांब, मी काढतो. राहू दे, मीच करून घे.
गुरुला कमीत कमी, प्रियंकाताई, आपल्या गुरुला थोडं हे करा, धीर द्या. म्हणजे त्यांचं डबल हॉस्पिटलला जायचं म्हणल्यास मला समजा नाही आता काय आहे ते. आता नंबर तर घेतलेला आहे. गुरुला 2-3 दिवस शेताकडे आणावं लागलं आपल्या इकडे फिरण्यासाठी.
धरा ना.
रोहन दादा, श्री स्वामी समर्थ.
अरे बाबा, जरा काय?
दादा, फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत राहा, समधी समधी काळजी मिटून जाईल. माझ्या ताईमुळं आपलं जेवढं काम झालेलं आहे आतापर्यंत कुठं झालं नाही. फक्त देवाचं नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. दादा टेन्शन नका घेऊ.
अबे साले, हे का फोड गया.
आणि वैयक्तिक माझा राहुल भाऊ नमस्कार. आबा आहे का? राहुल भाऊ नमस्कार, नमस्कार.
पिकं काढून दिले पोराला.
धन.
निघा.
गुरु तुम्ही टेन्शन घेऊ नका. गुरु तुम्हाला प्रियंका ताई म्हणायला लागली या, टेन्शन घेऊ नका. ताई त्यांचं नाव आहे रोहन, म्हणजे ते मला गुरु म्हणते तर त्याच्यामुळं गुरु तुम्हाला माझी ताई म्हणायला लागली, टेन्शन घेऊ नका.
गुरु, रोहन दादा, टेन्शन घेऊ नको. आम्ही समजे तुझ्या पाठीमागं आहोत. श्री स्वामी समर्थ. फक्त समीक्षाताईमुळं देवाचं नाव घ्यायचं, समद बरोबर होऊन जाते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक बार गुरु ओके झाले का? राहुल भाऊ काय म्हणते, सीताफळ आहे का? राहुल भाऊ, कुठे पाठवायचे राहुल भाऊ?
लय गोड लागलं.
हा, समोर गाय आहे. राहुल बोलते. परळी वैजनाथ, बीड जिल्हा. राहुल भाऊ, रोहन दादा.
तसं नाव सांग.
रोहन दादा, टेन्शन घेऊ नका हो तुम्ही. धर, मला थोडं दे खायला. तर बॅक ना. रोहन दादा, टेन्शन घेऊ नका म्हणलं.
हम्म?
राहुल भाऊ, त्यांचं डबल त्यांना दवाखान्यात जायची, त्यांची आणि माझी पण भेट नाही. आता ते लाईव्हवरतीच मध्ये दवाखान्यात जायचं आहे. समद्यानी त्यांना सपोर्ट करायचा गुरुला. गुरु, आम्ही समजे तुमच्या पाठीमागं आहोत, घाबरायचं नाही. संभिषा ताई या, प्रियंका ताई या, पुन्हा अर्चना ताई या. राहुल दादा, ठीक आहे, ठीक आहे. गुरुला थोडं ऑपरेशनचा प्रॉब्लेम होता. त्यांचं नाव आहे रोहन दादा. पण डबल दवाखान्यात जाण्याचं त्यांनी बी आपल्या डिटेल सांगितलं ना. आता लाईव्ह कट केल्यानंतर, कॉल केल्यानंतर कळल. वाटलं तर मी आज संध्याकाळी त्यांच्याकडे जाणार आहे, रोहन दादाकडं.
म्हणू लागला.
राहुल दादा, नमस्कार. काय म्हणताय मग, बरं आहे ना? ओके.
हां गुरु, तुम्हाला ताईनं कमेंट केलेली आहे, फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा, समद टेन्शन घेऊ नका गुरु. राहुल देखील म्हणतात लाईक डन. राहुल दादा नमस्कार. प्रियंका ताई, गुरु आणि समीक्षा ताई, फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा. नमस्कार नमस्कार गुरु. मला आता लाईव्ह कट करावं लागेल, तुम्हाला आधी पहिलं बोलायचं आहे फोनवर, कारण की डबल हॉस्पिटलला जायचं म्हणल्यानंतर. 90 जॉईनिंग. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. राहुल भाऊ, मला पण. राहुल भाऊ, आपलीच घेऊन जा की मग. हां.
अडकले करतो.
दादा, आमची प्रियंका ताई म्हणती, दादा तुमचं हे वाक्य ऐकून बरं वाटलं. ताई, लाईव्ह आता फक्त एवढे जॉईनिंग म्हणून लाईव्ह ठेवलं आहे. लगेच जस्ट कट करून मला आधी कॉल करायचा आहे रोहन दादाला, कारण त्याचं पहिलंच ऑपरेशन झालं होतं आणि डबल दवाखान्याचं हॉस्पिटलला जायचं आहे. लाईव्ह कट केल्याबरोबर त्यांना माझा कॉल जाणार. शेतात बांधली. हा राहुल भाऊ, शेतामध्ये बांधलेले भाऊ. ही गाय आहे, ती पलीकडून बैल. ओके दादा, बाय बाय.
पप्पा.
नमस्ते दादा. ताई, ह्यांना बर हाय करा. प्रियंका ताई, लाईव्हवरती आपल्या एक ताई आलेले आहेत, त्यांना वर हाय करा. मी शेतामधून दादा. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आज मी थेट लाईव्हला. हो, ओके ओके ताई.
गटलं.
Okay okay okay. Priyanka ताई, लाईव्हवरती आपली ताई या, त्यांना वर हाय करा. पुन्हा अश्विनी ताई या. गुरु, काळजी करू नका हो, फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत राहा. मी लाईव्ह लगेच कट करतो, तुम्हाला कॉल करतो बस. ठीक आहे, ठीक आहे.
ताई, मी लाईव्ह वरती होतो ना. माझ्याकडे पण अशीच.
कट करा फोन लावा.
नात करते काय?
माशी ऐकलं तर लक्ष मोठी कापसाला जायली.
कुठं?
कॉपी करते काय?
गुरुला काय केलं?
गुरुला हे बरं ऑपरेशन झालं तर डबल पुन्हा हॉस्पिटलला जायची आज जाणार वाटतं या.
कॉपी करते काय?
लाईव्ह.
दारू पिऊन.
दारू पिऊन नाही, ते डायरेक्ट बरं पूर्ण मन बरं.
नात करते काय? नाही.
ताई, आज मी सकाळी आपण आपले व्हिडिओ दोन सांग ना, काय झालं ते? काय झालं ते व्हिडिओला?
कॉपीराईट आली.
काय झालं?
कॉपीराईट.
कोणत्या व्हिडिओला आलती? माझी ग बायको गेली.
माझी बायको गेली.
माझी ग बाय, थांबा, पहिल्यापासून सांग.
गाणं येत नाही.
बरं, मी सांगतो, तू माझ्या पाठी हा. माझी ग बायको गेली.
नाही ते बा.
मला ग सोडून म्हणे. बरं, कॅमेरा तुझ्याकडे आहे.
म्हणजे माशानं मारला.
माझी ग बायको गेली मला सोडून.
माशाने मारलाय ढंक पाणी.
हो, आता थांब, त्याबद्दल आपला काय आलतं?
कॉपीराईट.
कॉपीराईट आलती ना. तुमचा मुलगा आहे का? हो भाऊ, हे एक आहे.
शेरी.
आणि हे मोठा आहे, हे बारका.
पप्पा आता.
आणि ताई आणि मुलगी एक आहे.
आता.
म्हणजे एकदाच मला तीन झालेले इथं. एकदा तीन झालेले इथं. हे हे आणि एक मुलगी एक.
अरे.
हे बारका आणि हे मोठा.
टोंगाळा.
टोंगाळा का? त्याला भया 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 म्हणायचं.
बरोबर या.
मला तिकडे पाठवू देऊ का?
तेव्हा टुको घेऊ.
माशानं मारलाय.
परत जाऊ दे आता मग आपलं.
पळून.
हा, काय होतं सुरुवातीपासून? माझी ग बायको गेली पळून. पुन्हा मला ह्या घराकडं बघून.
मोठं ना.
हा.
त्या घराकडे बघू वाटत ना.
माशानं मारला दानका.
माशाने मारलाय टंका.
पाणी जुळ.
पाणी जवळ जवळ माशाने मारलाय टंका, पाणी जवळ.
इकडे आली का? शेळी.
चला, लाईव्ह करतो बंद. ए, काय कर भैया, ड्रायफ्रूट आणि व्हिडिओ घेऊ एक.
फोन लावा की एकदा गुरुला बघू.
गुरुला लाईव्ह कट केला. हा चल, हा डबल. एक, दोन, तीन, ॲक्शन.
शेतातून.
हां.
दारू पिऊन खोट बोलायचं नाही.
पुढे बाय त्याला म्हणायला.
हा, चल.
थांब, त्याची मालकीण तू होय. इकडे चल, इकडे पुढे होय की. इकडे की बाया. भैया.
होय, एवढी खाऊ का?
एक मिनिट, इकडे की. त्याला म्हण की अरे कुठून म्हणाव, ते पुढच्या करते ॲक्शन. नुसतं म्हण कुठून ये ना इकडे पुढं. इकडे म्हणला, पुढे जाऊ नको.
न्यांग्या.
येईल येईल.
चल इकडे, टिकूर घे बरं इकडं.
येईल.
टिकूर दे इकडं.
तिकडून नाही चेहरा का लागला.
नाही ओळख केलं तर मग म्हण मग. मग चल पुढे ये. हा चल, त्याला म्हण. हा थांबा, थांब, टिकूर दे इकडं.
उचलून आलाय दादा. काय म्हणू?
हा चल, तू हे कर, म्हणजे मालक शेतातून आल्यासारखं.
हा, कर.
हा, तू हडायला काय कुठून?
कुठून?
शेतातून, रानातून.
खोट बोलायचं नाही.
दारू पिऊन.
भया, इतकं लाजल्यास कसं व्हायचं र?
या या राखू का?
अरे एवढ्या पोरी लाजून आता हं?
खोट बोला.
इतकं.
इथे पलटी खाल्ले मस्त वाटणार आहे गावात.
काय करा 15.
काय कर, लाईव्ह मध्ये आपला एक व्हिडिओ घेऊ होता, ऐक ना.
नका नका, व्हिडिओ केज ना केज वाढ नाही.